हॅलो फ्रेंड्स, Shaurya आणि Daksh या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज झाल्यावर आम्ही रेडी सगळी, म्हणजे यावी मी आणि दोन मुलं चालल्यावर भिवंडीला शॉपिंग करायला गोल्डची. तर श्रीदेवीमध्ये चालल्यावर, कारण की आम्ही पहिल्यापासून श्रीदेवीमध्येच जातो, गोल्ड तिथूनच घेतो, कारण की आम्हाला चांगला वाटतं तिथे गोल्ड. तर आजचा भाव तुम्हाला सांगणार आहे गोल्डचा, आणि नवीन काही युनिक डिझाईन आले असतील ते पण तुम्हाला सांगू. आणि मी पण छोटीशी गळ्यातली घेणार आहे नवीन डिझाईनची, तर बघू कशी पसंत येतं ते, तर तुम्ही पुढे बघतच राहा. हॅलो, आता आम्ही पोचू वंजारपट्टी नाक्यावरती आता थोड्या टायमात. आणि यांची मस्ती बघून कशी चालले. काय दक्ष, काय चालले बघा, याला चालवायची गाडी. एवढे लवकर गाडी चालवतात काय रे?
अरे गाडी घेतलं.
याचा आहे ना दक्ष.
अरे तू इकडे टाकली, चावी चालू कर.
हम्म?
मम्मी चावी लावल्या पप्पा पप्पाने.
चावी लावून गेल्या पप्पा. यावी गेल्यात आयफोनचा कवर आणायला.
पप्पा
यावी गेल्यात आयफोनचा कवर आणायला. बघू कसा आणतात आयफोनचा कवर. जाम मस्ती यांची, जाम ऐकत नाही एक पण. याला पण गाडी चालवायची. शौर्य काय मस्ती दक्ष मारते. काय शौर्य
असं काय तो ते उचकाईल नाही.
पप्पी घेत
हॉर्न वाजवत जा. हॉर्न.
हा
हॉर्न असं असंच वाजवत.
मग तोंडाशी वाजवता ना. यावेळी कवर आणले. दा बाबू दाखव कसं कवर आणले पप्पानी.
पिंक कलरचं कवर आणलं पप्पाने.
वाव, माझ्या मोबाईलला आणले ना, माझ्या मोबाईलला ना.
पप्पासाठी पण एक कवर आणते पप्पा.
हम्म.
आणि पप्पाचं जुनं कवर आहे, आता नवीन कवर लावते. पप्पाचा कवर आला नवीन वाला एकदम.
हम्म. यावेळी आले, यावेळी घेतात ऍपल. ऍपल घ्यायला गेल्या. आम्ही ज्वेलर्सच्या दुकानातून बहिणीकडे पण जाणार आहे, तिथून बहिणीकडे जाऊ, त्याच्यामुळे ऍपल घेतात ते.
याला जायचंय पप्पाचे, रडते. हा आहे वंजारपट्टी नाका. आता आम्ही वंजारपट्टी नाक्यावरती पोहोचलो. हा इकडे निंबावली जायला रोड, इकडे आहे बोरपाडा, शेलार बोरपाडा तिकडे जायला रोड. त्याच रोडला आहे श्रीदेवी ज्वेलर्स. आम्ही पोहोचलो आता श्रीदेवीमध्ये. इथून यावेळी उतरले गाडीतून. इथे आहे श्रीदेवी ज्वेलर्स, तुम्हाला दिसतच असेल. हा बघा श्रीदेवी ज्वेलर्स वंजारपट्टी नाका. यावेळी गेल्यावर आतमध्ये शॉपमध्ये तर भरपूर गर्दी आहे. बघू चला पुढे कसं होतं. आता आम्ही आलो आतमध्ये शॉपमध्ये. आता आम्ही आतमध्ये आलेले आहे. हा श्रीदेवी ज्वेलर्स आणि येत आहे ओनर. मस्त एकदम नवीन आणि लेटेस्ट डिझाईन आहे. इथे आहे चायनीज डिझाईन, एकदम मस्त भारी भारी आणि नवीन नवीन डिझाईन आहे. तुम्ही बघतच असाल, एकदम मस्त आणि भारी डिझाईन. हे लेडीज आहे, लेडीज चैन मध्ये. इथे आहे चॉकर आणि हारांची डिझाईन आहे. इथे आहेत कानातले, याच्यात पण भरपूर डिझाईन आहे. झुमके, परत त्याच्यात मोठ्यातले कानातले छोटे, मस्त भारी भारी. इथं आहे रिंग मध्ये, रिंग हे मोठे आहेत हार आणि चॉकर, चॉकर मध्ये पण एकदम मस्त भारी भारी डिझाईन आले. आणि इथे आहेत गणपती. इथे एक चॉकर मध्ये डिझाईन, याच्यात पण एकदम भारी भारी मस्त डिझाईन आहे. आता हे जास्त ट्रेंडिंग मध्ये चालू आहे. इथे पण मस्त लांब मध्ये आहेत आणि चॉकर. इथे छोट्या गणपती.
मस्त भारी भारी डिझाईन आहेत छोट्यामध्ये आणि मी तर ही चॉईस केलेली आहे. आज तुम्हाला आजचा भाव सांगते. आजचा भाव काय आहे?
एक लाख आठ हजार एकशे पन्नास. हा, ट्वेंटी टूचा.
जसा भाव वाढतच चालले.
हा, भाव खूप वाढतोय आता.
आताच आम्ही बहिणीच्या इकडे आल्या आणि बहिणीची पोर बघा काय करते. ही आई काय करते?
वाचल्या
काय बनवले शानू? काय बनवत
चिकन.
ही माझ्यावर काय करत?
कलिंगड.
कलिंगड करते. अरे दात किती पडले ना तुझे, दाखव दात. शौर्य तुझा,
शर्यत परल्यान.
शौर्याचा पण दात पडलाय.
एवढं एवढं कस किती कोणला घेतले ना एवढं?
हा आमचा आहे चुचू.
तिचू बाई, तिचूला कंटाळा येतं ब्लॉग बनवायला.
हा
कबड्डी कबड्डी खेळा का? कबड्डी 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 खेळ.
आताच आमचं जेवण झाला. बहिणीच्या इथं आलेले, जेवण जेवण करून झाला ना बाबू? जेवला ना तू? तर आमचा कोणाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. बाय.